नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक महत्त्वाचा शासन निर्णय GR हा पाहणार आहोत. नेमके GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षासाठी केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेअंतर्गत 181 महिला हेल्पलाईन या घटक योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की 2024 ते 25 या आर्थिक वर्षासाठी जे काही आपले केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या ही जी काही उपयोजना जी काही आहे, या उपयोजनेअंतर्गत जे काही 181 महिला हेल्पलाईन नंबर जो काय आहे या घटक योजनेकरिता निधी हा वितरण करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आलेला हा GR आहे. या ठिकाणी आपण शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की महिला व बालविकास 2023/ प्रत क्रमांक 488/ कार्या 2 असा आहे. दिनांकही या ठिकाणी आपण पाहू शकता की 3 जानेवारी 2025चा हा जो काय आहे तो GR आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. नेमके निधी हा किती वितरित केला जाणार आहे तेही आपण पाहूयात. सर्वप्रथम आपण संदर्भ जाणून घेऊयात या शासन निर्णयासाठीचे. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन परिपत्रक महिला व बालविकास विभाग क्रमांक संकीर्ण 2022/ प्रत क्रमांक 307/ का 2 दिनांक 3/1/2023 असा आहे. यानंतरचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन परिपत्रक महिला व बालविकास विभाग क्रमांक संकीर्ण 2022/ प्रत क्रमांक 97/ का 2 दिनांक 12/1/2023 असा आहे. यानंतरचा तिसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन परिपत्रक वित्त विभाग क्रमांक संकीर्ण 1018/ प्रत क्रमांक 46/ आर्थोपाय दिनांक 5/12/2023 असा आहे. यानंतरचा चौथा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन परिपत्रक वित्त विभाग क्रमांक अर्थसंकल्प 2024/ प्रत क्रमांक 80/ अर्थ 3 दिनांक 25/7/2024 असा आहे. यानंतरचा शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की अवर सचिव महिला व बालविकास मंत्रालय भारत सरकार नवी दिल्ली यांचे पत्र क्रमांक WW 24/26/2015 WWE 12 75 2 दिनांक 14/12/2024 असा आहे. तर आता मित्रांनो, हे फक्त आपण संदर्भ पाहिले आहेत. आता सर्वप्रथम आपण प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात.
पाहूयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना समजून घेऊयात. प्रस्तावना सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात मिशन शक्ती या एकछत्री योजनेतील संबल या उपाययोजनेअंतर्गत राज्यातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळण्यासाठी 181 महिला हेल्पलाईन या घटक योजनेच्या लेखाशीर्ष 2235 D 382 अंतर्गत रुपये 75.60 लाख इतक्या निधीची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक 4 येथील पत्रान्वये सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षासाठी 181 महिला हेल्पलाईन या घटक योजनेअंतर्गत महिला हेल्पलाईन व्यवस्थापन खर्च व दूरध्वनी देयक अदा करण्यासाठी उपलब्ध करून दिलेला रुपये 37.80 लाख इतका निधी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आहे, GR जो काही आहे तो आता आपण सर्व जाणून घेऊयात. शासन निर्णय सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेअंतर्गत 181 महिला हेल्पलाईन या घटक योजनेच्या लेखाशीर्ष 2235 D 382 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली रुपये 37.80 लाख इतका निधी महिला हेल्पलाईन व्यवस्थापन खर्च व दूरध्वनी देयक अदा करण्यासाठी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्यास खालील नमूद विहित अटी व शर्यतीत अधीन राहून मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की जे काही आपली महिला हेल्पलाईन नंबर जो काही आहे, त्याचबरोबर दूरध्वनी व व्यवस्थापन खर्च जो काही आहे, यासाठी जो काही एकूण रुपये जे काही वितरित हे केले जाणार जे काही आहे, निधी जो काही वितरित केला जाणार आहे तो म्हणजे की 37.80 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे खालील जे काही आपण आता समोर अटी व शर्यती पाहणार आहोत त्या अधीन राहून वितरित हा केले जाणार आहे. चला तर पाहूया. सर्वात पहिली जी काही अट आहे मित्रांनो ती म्हणजे की सदरचा निधी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांनी मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेच्या 181 महिला हेल्पलाईन या घटक योजनेच्या SNA खात्यात तत्काळ वर्ग करावा. यानंतरचा दुसरी जी काही अट आहे ती म्हणजे की सदर निधी खर्च करताना सदर योजनेच्या अंमलबजावणीबाबतचा मार्गदर्शक सूचनांचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, तसेच वित्त विभागाच्या प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. यानंतरची तिसऱ्या क्रमांकाची जी काही अट आहे ती म्हणजे की प्रस्तुत योजनेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी खर्च झाल्याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र वेळोवेळी शासनास सादर करण्यात यावे, तसेच सदर निधीवर जमा झालेले व्याज केंद्र शासनाच्या एकत्रित निधीमध्ये जमा करण्यात यावे.
यानंतरची जी काही अट आहे ती म्हणजे की सदर घटक योजनेवरील खर्चासाठी आयुक्त महिला व बालविकास पुणे हे नियंत्रण अधिकारी तसेच लेखाधिकारी महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे हे आहरण व संवितरण अधिकारी म्हणून राहतील. तसेच सदर शासन निर्णय वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024 ऑब्लिक प्रत क्रमांक 80 ऑब्लिक अर्थ 3 दिनांक 25/7/2024 अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित हे करण्यात येत आहे. तसेच सदरचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक 202501031628217730 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट जी काही दिसत आहे तुम्हाला maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे 202501031628217730 हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही या शासन निर्णयाची PDF तसेच जे काही नवीन येणारे आपले अपडेटेड GR जे काही असतात कंटिन्यूचे ते सर्वचे सर्व GR तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील, त्याबद्दलच्या PDF या तुम्हाला मिळून जातील. तसेच आपल्या नवीन जे काही आपण व्हिडिओ अपलोड करत असतो त्याबद्दलची नोटिफिकेशनही तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.